नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. आताच्या घडीतली ठाणे शहरातली अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी घेऊन ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. माजिवड्याहून पुढे तो नाशिक हायवे नाशिकच्या दिशेने जातो, तेथे आपण आहोत. आणि समोरच्या दृश्यामध्ये आपण जर बघितलं तर या पुलाचा काही भाग कोसळलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि या कोसळलेल्या भागावरती तात्पुरत्या स्वरूपात जे आहे ते ताडपत्री टाकण्याचं म्हणजे थूकपट्टी लावण्याचं काम सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मागील वर्षीही हा पूल जो आहे तो वादळाच्या भोवऱ्यात अडकला होता. हा ब्रिज अनेक वेळा हलत असल्याच्या बातम्या, तक्रारी ज्या आहेत ते वाहनधारकांच्या माध्यमातून देण्यात येत असतात. परंतु आता आपण बघू शकतो आज सकाळची ही अत्यंत भयानक अशी घटना जी आहे ती म्हणावी लागेल. पुलाचा काही भाग जो आहे तो अक्षरशः खाली कोसळलेला आहे. आपण जर समोरच्या दृश्यामध्ये पाहिलं तर संपूर्ण भाग कोसळून या खाली खाडीमध्ये पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. रोज लाखो वाहनधारक असतील, ठाणेकर असतील, येथून प्रवास करत असतात आणि त्यातच हा पुलाचा काही भाग कोसळल्याने जे आहे ते येथील या कामावरती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या कारभारावरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित होतोय. आणि आता आपण बघितलं तर काही प्रमाणात या ठिकाणी ही ताडपत्री टाकण्याचं काम बांबू लावण्यात आलेलं आहे आणि हे काम ताडपत्री लावण्याचं सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ताडपत्री किती हा भार सोसू शकेल हे पाहणं तितकं महत्वाचं आहे, परंतु आपण बघू शकतो ही अत्यंत धक्कादायक घटना जी आहे ती ठाण्यात घडलेली आपल्याला पाहायला मिळते. हे जे काम चालू आहे आपण जर बघितलं तर दादा आपल्या सोबत जोडलेत. दादा, एक काय तुम्ही काय करताय?
नाही नाही
ताडपत्री टाकताय,
ताडपत्रीचा विषय नाही, हे फक्त आम्ही म्हणजे काम झाकून घ्यायचं करतो.
काम झाकून घ्यायचं चाललंय, परंतु ताडपत्री राहील का? कारण की
ताडपत्रीचा विषय नाही, हे काम ताडपत्री कामासाठी लावत नाही आम्ही. एक मिनिट सर.
हे कशाला लावताय ते सांगा तरी, थोडं सांगा तरी कशाला लावताय.
अहो मी कामगार आहे इथं.
आपण पाहू शकतो की हे कामगार आहेत ते बोलतायत, परंतु इथे आपण बघू शकतो ताडपत्री लावण्याचं काम सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि ते म्हणतात की ताडपत्री आम्ही नाही लावत आहोत, परंतु आपण जर बघितलं तर हे काम झाकण्याचं काम जे आहे ते कामगारांच्या माध्यमातून सुरू आहे. कोण अधिकारी इथे नाहीये किंवा कोण कर्मचारी आपल्याला इथे जे सूचना देतील किंवा माहिती सांगतील असं आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर बांबू लावून समोर आपल्याला ताडपत्री दिसते आणि हे पडलेला भाग जो आहे तो झाकण्याचं काम जे आहे त्या ठिकाणी सुरू आहे. परंतु हा जीवघेणा प्रवास जो आहे तो लाखो ठाणेकरांना, ठाण्यात येणाऱ्या हजारो वाहनधारकांना करावा लागतो. आपण जर समोरच्या दृश्यांमध्ये बघितलं तर आज सकाळची ही अत्यंत धक्कादायक घटना जी आहे ती म्हणावं लागेल. संपूर्ण हा जो ब्लॉक इथे बाजूला होता तो कोसळून खाली या खाडीमध्ये पडलेला आपल्याला पाहायला. मागच्या वर्षीही आपल्याला माहिती आहे की वादळाच्या भोवऱ्यात हा ब्रिज अडकला होता. ब्रिज हलत असलेल्या अनेक तक्रारी वाहनधारकांच्या माध्यमातून, ठाणेकरांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या. आणि आताही आपण जर बघितलं तर ब्रिजच्या शेजारीच आपण बघू शकतो हा जो भाग कोसळला त्याच्यावरती ताडपत्री लावून हे काम किंवा ही जी घडलेली घटना आहे ती झाकण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातो की काय असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी पुन्हा एकदा उपस्थित होतो. आपण जर समोर बघितलं तर आपल्याला माहिती आहे रोज लाखो गाड्या असतील, वाहनधारक असतील येथून प्रवास करत असतात आणि अशातच पुलाचा काही भाग कोसळल्याने आपण बघू शकतो या ठिकाणी पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातं. काही लोक आपल्याला इथे दिसत आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण जर या दृश्यांमध्ये येथे पाहिलं तर हा भाग कशा प्रकारे कोसळलाय हे आपल्याला पाहता येईल. भाई आपण बघू शकतो येथे ताडपत्री लावून जायचे हे काम जे आहे ते आपण बघू शकतो. ही जी घडलेली घटना आहे त्याच्यावरती आपण बघू शकतो या ठिकाणी ताडपत्री टाकण्यात येते. आपण बघू शकतो हे अत्यंत धक्कादायक प्रकार जो आहे तो आपल्या ठाण्यात घडलेला आहे. आपल्या टुवर्ड्स ठाण्याकडे येताना म्हणजे भिवंडीच्या रस्त्याने नाशिक हायवेवरून ठाण्याकडे येताना उजव्या हातालाच आपण जर पाहिलं तर हा भाग जो आहे तो काही कोसळलेला आणि येथे जेव्हा आता आम्ही हे वार्तांकन करतोय Thane Liveच्या माध्यमातून ही बातमी आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत असतानाही आपण जर बघितलं तर हा भागही आता येथे हालत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि हा भागही कोसळू शकतो की काय अशी चिंता जी आहे ती या ठिकाणी व्यक्त केली जाते. आणि काही कामगार आहेत त्यांच्याशी मगाशी आपण बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी आम्ही इथे ताडपत्री नाही टाकत आहोत असं त्यांनी म्हटलं, परंतु शेजारी जर आपण बघितलं तर ताडपत्री टाकून हा जो भाग पडलेला आहे तो झाकण्याचं काम या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर अत्यंत हा धक्कादायक प्रकार जो आहे तो घडलेला आहे, परंतु प्रशासनाचे कुठलेच अधिकारी इथे आपल्याला पाहायला मिळत नाहीये. वाहतूक विभागाचे एकच कर्मचारी आहेत, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण जर बघितलं तर या गाड्यांना या ठिकाणी पुढे जाण्याच्या सूचना देण्यात येत आहेत. परंतु हा ब्रिज इथे आपण जर बघितलं तर ब्रिजचा काही भाग या ठिकाणी कोसळलेला आहे. मागच्या वर्षीही हा ब्रिज आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की पुन्हा एकदा वादळाच्या भोवऱ्यात अडकला होता. मोठ्या प्रमाणात हा ब्रिज हालत असल्याच्या तक्रारी वाहनधारकांनी, ठाणेकरांनी केल्या होत्या. त्याच्यानंतर काही प्रमाणात काम करण्यात आलं होतं, परंतु ते काम केल्याच्या एका वर्षाच्या आतच आपण बघू शकतो पुन्हा एकदा या ब्रिजचा काही भाग कोसळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर इथून प्रवास करत असेल तर आपल्याला ही अनुभूती आली असेल की हा ब्रिज जेव्हा आपण इथून आपलं वाहन नेत असतो तेव्हा बऱ्याचदा हा ब्रिज हालत असल्याचं आपल्या निदर्शनास आला असेल. परंतु आता आपण बघू शकतो आताच्या घडीची ही सगळ्यात मोठी आणि महत्वाची अपडेट घेऊन Thane Liveच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. या ब्रिजचा आपण बघू शकतो काही भाग जो आहे तो खाली या खाडीमध्ये कोसळलेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे सुदैवाने ही जेव्हा घटना घडली तेव्हा काही वाईट घडलं नाहीये, परंतु भविष्यात काय होऊ नये अशी प्रार्थना असेल. हे काम या ठिकाणी आपण जर बघितलं तर आता इथे ताडपत्री टाकण्याचं म्हणजे जेव्हा इथे माध्यमं आली किंबहुना जेव्हा हा आवाज उठवला गेला त्याच्यानंतर याच्यावरती आता ताडपत्री टाकण्याचं हे जे पडलेलं काम आहे हे झाकण्याचं काम करतं, परंतु कायमस्वरूपी काम कधी केलं जाईल याची माहिती देण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, प्रशासनाचा कुठलाही अधिकारी येथे थांबलेला नाहीये आपल्याला पाहायला मिळते. आणि वाहतूक विभागाचेही फक्त एकच कर्मचारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्यांच्या माध्यमातूनही फक्त गाड्यांना पुढे जाण्याच्या सूचना दिल्या जातात आणि जे कर्मचारी तिथे काम करतात त्यांच्याशी जेव्हा आम्ही बोलण्याचा प्रयत्न ठाणे लाईव्हच्या माध्यमातून केला तेव्हा आम्हाला काही माहीत नाही, आम्ही फक्त ताडपत्री टाकायला आलो अशी माहिती त्यांनी दिली आहे. परंतु या घटनेनंतर पुन्हा एकदा वाहनधारकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आलेला आपल्याला पाहायला मिळतो. आपण आणखीन पुढे जाणार आहोत आणि ही सगळी दृश्य आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आपण बघू शकतो ही घटना घडल्यानंतर जे आहे ते हा जो संपूर्ण पुलाचा भाग होता हा कोसळून खाली पडलेला आहे. संपूर्ण आपण जर बघितलं तर या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आता बांबू लावण्यात आलेले आहेत, परंतु कितपत हे बांबू हा भार स्वीकारतील आणि आपण जर बघितलं तर हे बांबू उडून जाऊ नये त्यासाठी याच्यावरती छोटे छोटे दगड म्हणजे सिमेंटचे ब्लॉक्स आपल्याला पाहायला मिळतात, तेही लावण्यात येत आहेत. परंतु आपण जर बघितलं तर पक्क बांधकाम कधी केलं जाईल याची अद्यापही शाश्वती पीडब्ल्यूडी असेल किंवा कुठला विभाग असेल यांच्या माध्यमातून देण्यात आलेली नाही. आता आपण पुन्हा एकदा त्याच परिसरात आहोत. आपण बघू शकतो या घटनेनंतर एक भीतीचं वातावरण वाहनधारकांमध्ये पाहायला मिळत आहे आणि पक्क बांधकाम कधी होईल आणि हा जो ब्रिजचा काही भाग पडण्यात आलेला आहे त्याचं सोल्युशन कधी होईल असा प्रश्न जो त्या ठिकाणी पुन्हा एकदा उपस्थित होते. परंतु आताच्या घडीची सगळ्यात मोठी आणि महत्वाची ही बातमी ठाणे शहरातली म्हणावी लागेल. रोज लाखो वाहनधारक याच रस्त्याने प्रवास करत असतात आणि अशातच आपण बघितलं की हा रस्ता आपल्याला पाहायला मिळतो. हा पूल आहे, मुंबई नाशिक हायवे याला म्हटलं जातं आणि टुवर्ड्स म्हणजे ठाण्याच्या दिशेने येणारी ही वाहनं आपल्याला समोरच्या दृश्यांमध्ये पाहायला मिळतात आणि तेथेच आपण बघू शकतो या पुलाचा काही भाग कोसळल्याने आपण बघू शकतो वाहनधारकांमध्ये एक भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. काही वर्षांपूर्वी हा पूल जो आहे तो वादाच्या भोवऱ्यात अडकला होता. बरेच वेळा इथून जात असताना वाहनधारकांनी तक्रारी केल्या होत्या की हा ब्रिज मोठ्या प्रमाणात हलतोय. त्याच्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, ठाणे महानगरपालिका असेल यांच्या माध्यमातून सूचना जाहीर करून काही वेळासाठी या ब्रिजचं काम करण्यात आलं. ज्या बेरिंग जुन्या झाल्या होत्या, खराब झाल्या होत्या, त्या बदलण्यात आलेल्या अशी माहिती पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी तेव्हा ठाणे बोलताना सांगितलं होतं. परंतु एक वर्षाच्या कालावधीच्या आतच म्हणजे ते काम केल्याच्या नंतर आपण बघू शकतो हे पुन्हा एकदा एक नवीन समस्या जी आहे ती निर्माण झालेली आहे. ब्रिजचा काही भाग जो आहे तो कोसळलेला आहे. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात वाहनं म्हणजे मोठमोठे दूरच्या पट्ट्याची वाहनं ही, माल वाहतूक करणारी वाहनं ही, अवजड वाहनं ही येथून जात येत असतात आणि अशातच या ब्रिजचा काही भाग कोसळल्याने पुन्हा एकदा या कामावरती प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित केलं जातं आणि वाहनधारकांनी या ब्रिजवरूनच प्रवास करत असताना अनेक अडचणींचा सामना त्यांना करावा लागतो. आपण जर येथून प्रवास केला असेल तर आपल्यालाही येथून अनुभव आला असेल की बऱ्याचदा वाहनधारकांना येथून जाताना वाटतं की हा ब्रिज हलतोय की काय, अशी परिस्थिती निर्माण होते. आणि आता आपण बघू शकतो समोर बांबू टाकण्यात आलेले आहे, बाजूला ताडपत्री ठेवण्यात आलेले आहे आणि बांबू ही उडून जाऊ नये म्हणून कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून बांबूंना आपण बघू शकतो हे सिमेंटचे ब्लॉक्स आपल्याला लावण्यात आलेले पाहायला मिळतात. जेव्हा या कर्मचाऱ्यांशी आम्ही संवाद साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी म्हटलं की ताडपत्री टाकत नाही आहोत असं त्यांनी सांगितलं, परंतु डावीकडे आपण जर बघितलं तर ताडपत्री आपल्याला पाहायला मिळते. हे जे बांधकाम येथे पडलंय ते कधी कायमस्वरूपाचं केलं जाईल याची सूचना द्यायला कुठल्याच प्रकारचे अधिकारी म्हणजे ठाणे महानगरपालिकेचे किंबहुना सार्वजनिक बांधकाम विभागाचे कोणतेच कर्मचारी अधिकारी येथे नाही आहेत. परंतु जे कर्मचारी आहेत त्यांनाही काहीच माहिती नाहीये, ते फक्त म्हणतात की आम्हाला इथे ताडपत्री टाकण्याच्या सूचना ज्या आहेत ते देण्यात आलेल्या आहेत. या पुलाविषयी आणि या भेसाळ कारभाराविषयी आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट अगदी प्रामाणिकपणे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.